Participatory note, ज्याला आपण पी एन नोट म्हणतो. तर पी एन नोट काय आहे एक्झॅक्टली, तर याच्याविषयी आपण जाणून घेऊयात. समजा एखादी फॉरेन मधली व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीला भारतामध्ये विदाउट रजिस्ट्रेशन जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर त्यासाठी कोणता मार्ग आहे का? तर येस, नक्कीच. तर त्यासाठी एक एकमेव मार्ग आहे, ते म्हणजे पी एन नोट्स किंवा त्याला आपण पार्टिसिपेटरी नोट्स म्हणतो. आता लक्षात घ्या, भारताचं जे सिक्युरिटी मार्केट आहे तर त्याला रेग्युलेट करण्याचं काम ही सेबी करते. मग जेव्हा कोणत्याही फॉरेनर व्यक्तीला जर भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर त्याला सर्वात पहिलं कुठे रजिस्ट्रेशन करावं लागतं, तर ते सेबीमध्ये करावं लागतं. मग काय असतं याच्यामध्ये, पी एन नोट्समध्ये काय असतं थोडक्यात लक्षात घ्या. तर भारतामध्ये असणारे एफ आय आय किंवा त्याला आपण फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणतो किंवा फॉरेन बँक ज्या असतात त्यांचं ऑलरेडी सेबीमध्ये रजिस्ट्रेशन झालेलं असतं. आणि या ज्या एफ आय आय आहेत किंवा ज्या फॉरेन बँक्स आहेत तर त्या पी एन नोट्स इश्यू करतात. आणि ज्याही कोणत्या फॉरेनर व्यक्तीला जर भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर ती व्यक्ती त्या एफ आय आयने जी काही पी एन नोट्स इश्यू केलेली आहे तर ती काय करते, खरेदी करते आणि त्याद्वारे भारतामध्ये ती व्यक्ती इन्व्हेस्टमेंट करू शकते आणि आपल्याला प्रॉफिट मिळू शकते, प्रॉफिट गेन करू शकते. आता हे भारताचं सिक्युरिटी मार्केट चालतं कसं किंवा नेमकं काय आहे, what is security market? आता लक्षात घ्या, सिक्युरिटी काय आहे. सिक्युरिटी थोडक्यात हे काय आहे, आपण म्हणू शकतो की वित्तीय असेट आहे म्हणू शकतो, ज्याची तुम्ही खरेदी करू शकता, विक्री करू शकता किंवा त्याचा ट्रेड सुद्धा करू शकता. आता ह्याचे टाईप म्हणाल तर दोन टाईप आहेत. एक म्हणजे इक्विटी सिक्युरिटी आणि दुसरं म्हणजे डेप्ट सिक्युरिटी. आता इक्विटी सिक्युरिटी म्हणजे काय, कोणताही फॉरेनर व्यक्ती जो आहे तर तो काय करू शकतो की इक्विटी सिक्युरिटी खरेदी करणं म्हणजे फॉरेन फॉरेन कंट्री जी आहे तर त्या कंट्रीमध्ये तो शेअर्स खरेदी करू शकतो, स्टॉक्स खरेदी करू शकतो आणि याच्याद्वारे त्याला एक पर्टिक्युलर लाभांश मिळत असतो किंवा प्रॉफिट मिळत असतो. त्याचप्रमाणे लक्षात घ्या, डेप्ट सिक्युरिटी म्हणजे काय, तर डेप्ट सिक्युरिटी जेव्हा तो इन्व्हेस्टर खरेदी करतो म्हणजेच काय, तर डेप्ट सिक्युरिटीच्या बदल्यात तो इन्व्हेस्टमेंट करत असतो आणि त्या इन्व्हेस्टमेंटच्या बदल्यामध्ये त्याला पर्टिक्युलर आपण म्हणू शकतो की इंटरेस्ट मिळतो. म्हणजे इथे लक्षात घ्या, इथे लाभांश असतो, इथे प्रॉफिट काय असतं तुमचं लाभांश किंवा ज्याला आपण डिव्हिडंड म्हणतो. आणि डेप्ट सिक्युरिटीमध्ये तुमचं प्रॉफिट काय असतं, इंटरेस्ट. म्हणजे तुम्ही जी गुंतवणूक केलेली आहे किंवा जे पैसे दिलेले आहेत तर त्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला एक पर्टिक्युलर पिरियड ऑफ टाइमसाठी किंवा आपण त्याला मॅच्युरिटी म्हणू शकतो, तर त्या मॅच्युरिटी पर्यंत किंवा एक पर्टिक्युलर टाइम पिरियड पर्यंत तुम्हाला त्याच्यावरती इंटरेस्ट मिळत असतो. तर अशा पद्धतीने लक्षात घ्या, सिक्युरिटी भारतामध्ये दोन प्रकारच्या चालतात. एक म्हणजे इक्विटी सिक्युरिटी ज्याच्यामध्ये स्टॉक किंवा तुम्ही शेअर्स खरेदी करता आणि डेप्ट सिक्युरिटीमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता आणि त्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला एक पर्टिक्युलर इंटरेस्ट रेट हा मिळू शकतो आणि तेच तुमचं काय असतं, प्रॉफिट असतं. आता जर तुम्ही सिक्युरिटी मार्केटचा विचार केला तर याच्यामध्ये दोन प्रकारचं मार्केट आहे. एक म्हणजे प्रायमरी मार्केट आणि दुसरं म्हणजे सेकंडरी मार्केट. आता प्रायमरी मार्केटमध्ये लक्षात घ्या, I P O issue केला जातो. I P O म्हणजे काय, तर त्याला आपण इनिशियल पब्लिक ऑफरिंग म्हणतो. इनिशियल पब्लिक ऑफरिंग म्हणजे काय, जेव्हा कोणतीही कंपनी पहिल्यांदाच मार्केटमध्ये आपले शेअर्स हे विकायला काढते तेव्हा आपण त्याला काय म्हणतो, I P O. आणि लक्षात घ्या, सेकंडरी मार्केटमध्ये काय असतं, तर तुमच्या इक्विटी सिक्युरिटी आणि डेप्ट सिक्युरिटी यांचा जिथे ट्रेड होतो, इक्विटी सिक्युरिटी आणि डेप्ट सिक्युरिटी यांचा जिथे ट्रेड होतो तर त्याला आपण काय म्हणतो, सेकंडरी मार्केट. आणि अशा पद्धतीने लक्षात घ्या, हे जे सिक्युरिटी मार्केट आहे, ओव्हरऑल सिक्युरिटी मार्केटला रेग्युलेट करण्याचं कोण काम करतं, तर सेबी करते. Thank you.